नवरात्र महोत्सवानिमित्त मोदीखाना येथील जयहिंद तालीम इथं महिला भगिनींसाठी होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
प्रभाग क्रमांक सोळामधील सात रस्ता परिसरातील मोदीखाना येथील जयहिंद तालीम इथं महिला भगिनींसाठी होम मिनिस्टरचा खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचं आमदार देवेंद्र कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि समाजसेविका श्वेता प्रशांत खरात यांच्या प्रयत्नातून माजी नगरसेविका नीला आनंद खांडेकर, जय भवानी नवरात्रोत्सव मंडळाचे अध्यक्ष रुपेश जक्कल यांनी आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार देवेंद्र कोठे, मोनिका कोठे, माजी उपमहापौर पद्माकर काळे, गणेश नरोटे, नागेश खरात, सुमित पाटील, कुमार जंगडेकर, समीर हुंडेकरी, तन्वीर शेख, ॲडव्होकेट वैभव देशमुख, रुपेश भोसले, विजय पोखरकर, संभाजी खांडेकर, राम दुधाळ, जय भवानी नवरात्र महोत्सव मंडळाचे अध्यक्ष रुपेश जक्कल, माजी नगरसेविका नीला खांडेकर, समाजसेविका श्रुती प्रशांत खरात, प्रथमेश खरात यांच्या हस्ते करण्यात आलं. या होम मिनिस्टर कार्यक्रमात आशा नामकिल्ले यांनी प्रथम फ्रीज तर द्वितीय स्वाती नलावडे यांनी L E D T V आणि तृतीय क्रमांक माधुरी जाधव यांनी पटकावला. त्यांना पैठणी प्रदान करण्यात आली. संध्या हेबाळकर, ज्योती चलवादी, कल्याणी कदम, तृप्ती जैन, उज्ज्वला बारसगाव, श्री त्रिशा गडेल, सगुणा कोळी, सविता कदम, हिंदू दिवटे, सुलोचना हेबाळकर, महादेवी हुच्चे, अनुराधा हुच्चे, कमलाबाई क्यादास आदींनी लकी ड्रॉमधून सोन्याची नथ मिळवली. मोदीखाना परिसराच्या इतिहासात प्रथमच एवढा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.